ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
लोकसभेची उमेदवारी मिळाल्यानंतर पंकजा मुंडे यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रातील लोकसभेच्या 20 जागांसाठी भाजपने उमेदवार जाहीर केलेले असून यामध्ये बीड लोकसभा मतदारसंघात धक्कातंत्राचा वापर करत विद्यमान खासदार प्रीतम मुंडे यांचा पत्ता कट करत त्यांच्या जागी माजी मंत्री पंकजा मुंडे यांना थेट लोकसभेच्या आखाड्यात उतरून भाजपने नवा डाव टाकलेला आहे. याच भाजपने दिलेल्या उमेदवारीनंतर पंकजा मुंडे काय म्हणाल्यात पहा.
थोडीशी संमिश्र भावना याच्यासाठी आहे, कारण 10 वर्ष प्रीतम मुंडे खासदार होत्या आणि त्या खासदार असताना मी राज्याचं राजकारण करत असताना आता एकदम केंद्राच्या राजकारणामध्ये तसा तर माझा आता प्रभारी आणि या रोलमध्ये थोडासा अनुभव झालेला आहे, तर एक थोडं नवीन झोनमध्ये जाण्याच्या संदर्भामध्ये थोडीशी मनामध्ये काय म्हणतात त्याला हुरहुर नक्की वाटते किंवा धाकधूक नक्की वाटते, पण नवीन अनुभव आहे आणि नवीन अनुभवासाठी आम्ही नेहमीच तयार असतो.
ताई, पण सातत्याने विधान परिषद निवडणूक असेल, राज्यसभेची निवडणूक असेल, तुमचं नाव चर्चेत असायचं, मात्र तिकीट कधी दिलं गेलं नाही. त्यावेळी मात्र थेट यादी आली आणि तुमचं नाव थेट आलेलं आहे. अपेक्षा होती तुमचे नाव या यादीमध्ये असू शकते किंवा लोकसभेला तुम्हाला संधी दिली जाईल?
अपेक्षा होती, कारण बरेच दिवस झाले अशा चर्चा होत्या. अपेक्षा मला नव्हती, पण असं नाव येण्याच्या संदर्भामध्ये खूप मोठा धक्का लागला असं नाही, कारण अशा चर्चा बरेच दिवस झाले चालल्या होत्याच, त्यामुळे मला असा फार मोठा धक्का लागला असं म्हणता येणार नाही. पण साहजिक आहे, जोपर्यंत निवडणुकीच्या रिंगणामध्ये पक्षाच्या सहीनी उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत ती उमेदवारी अधिकृत नसते. तर त्यामुळे मला बघेपर्यंत मला काही त्याच्याबद्दल खूप फार आत्मविश्वास असा नव्हता.
2019च्या विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर राज्यात झालेल्या विधान परिषद असो किंवा राज्यसभा निवडणुकीत असो, चर्चेत असलेल्या पंकजा मुंडे यांना ऐनवेळी उमेदवारी देण्यात आली नाही. मात्र आताच लोकसभा निवडणुकीत भाजपने प्रीतम मुंडे यांना थांबवत थेट त्यांच्या जागी पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिलेली आहे. यातून प्रीतम मुंडे यांना थांबवले जरी असले तरी पंकजा मुंडे यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला असल्याचे पाहावयास मिळत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.